हम्म? कितने लबों पे गिले जिंदगी से कहीं फासले, हो जो तुम बेवजह। जो भेजी थी दुआ हो जाके आसमां से टकरा गई, उसे लौट के आई है सदा। हो जाके आसमां से टकरा के लौट लौट के आई है सुबह। जो भेजी थी दुआ वो जाके आसमां से टकरा के और तू सजा। जो भेजी थी दुआ वो जाके आसमां।
सध्या चांगलंच राहतं ना.
काय?
भजन.
हा हा तसं ना अजून तुम्ही मिरची नाही कांदा टाकला होता, मिरची कांदा. लाईक द्या नंबर एक. बोला कोणी केलं लाईक? कमेंट टाका, कमेंट टाका. जो भेजी थी दुआ वो जाके आसमां से टकरा के यो लौट के आई है सदा।
जो भेजी थी दुआ. शुभ संध्याकाळ सर्वांना. सर्वांनी लाईव्ह लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला. जो भेजी थी दुआ ओ जाके आसमां, ला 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 ला, जाके आसमां से टकरा के लौट के. कट्टर भीकमांग्या सैनिक लाईव्ह चालू झाले. कट्टर भीकमांग्या सैनिक. जो भेजी थी दुआ हो जाके आसमां. लाईक डन नंबर दोन. हा स्वामी भक्त दीपक, रेड ब्ल्यू दादा ओळखलं का? अं, <clears throat> स्वामी भक्त दीपक दादा, रेड ब्ल्यू नाही नाही rebel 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 <laughs> red blue नाही हो, रिबेल रिबेल. पहिले रिबेल होता, आता सेंटरिंग आहे. आता सेंटरिंग लवर असं नाव येतं. आ स्वामी भक्त दीपक, दीपक दादा, दीपक दादा, आयटमचा आशीर्वाद तर नाही ना? <laughs> अ, हो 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 माय सॉरी दीपक दादा, अ, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. हो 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 अ, ते अ, देवारा दाखवा त्याच्यावरनं एका लाईव्ह बघा तेच ना? I am sorry हा दीपक दादा, I am really sorry. जो भी रेड ब्ल्यू, हा म्हणून तुम्ही रेड ब्ल्यू बोलले, म्हणून तुम्ही रेड ब्ल्यू बोलले. रेड ब्ल्यू नाही, rebel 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 blue असं नाव होतं, आता चेंज केलं मी परत. लोकांना वाचता येत नाही तर ते नाव कशाला ठेवायचं? तुम्ही शॉर्टच्या खाली कमेंट केली आपण अं, एकदा एका ताईच्या. हो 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 मी बोललो ना, तेच बोललो ना. ते देवाऱ्यावरनं विषय झाला बघा, देवाऱ्या. हो हो तेच बस झाला का? <laughs> अं, किती पण काय पण हो दे, मी सगळ्यांना लक्षात ठेवत असतो बघा.
अ, कोण पण असून दे, एखादा एकदा एखाद्याचा I D बघितलं ना मी, माझ्या परफेक्ट लक्षात राहत. मग काय पण बदलला ना, हँडल नेम बदलो, युजर नेम बदलो. तुम्ही दिसत का नाही? अहो मी दिसतो, असं काय नाही. दिसतं दिसतं. आता आता पंढरीची वारीचा आपला आळंदीची वारी चालू आहे ना, त्याच्यामुळे पण त्यांचा स्टेटस त्याचा फोटो ठेवलाय. असं काय नाही, आपण तसा पण दिसतो कधी पण. फेस लाईव्ह असते माझी दुपारी बाबा, पण मी दुपारी घेत नाही सध्या. कामं खूप आहेत उन्हामध्ये. <laughs> बंद होतो माहिती आहे ना, उन्हा उन्हामध्ये कामं असतात माझी. अं, तुम्ही दिसत का नाही? आम्हाला बघायचंय का? ओके ओके ओके, एक मिनिट. बघितलं आम्हाला? दिसलो आम्ही? जो भेजी थी दुआ वो जाके आसमान. बघितलं का? काय स्पेशल थिंग नाही, आपण स्पेशल पर्सन पण नाहीये. दिसलो का? दिसलो का? कमेंट टाका एक. सीसीवाले लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बोला सर्वांनी, कमेंट टाका. जो भेजी थी दुआ वो जाके आसमान. तुम्ही काही दिसत नाही, माझी फेस दाखवा. मग आता काय, माझा काय बॅक कॅमेराने दाखवतोय? <laughs> काय राव तुम्ही, दिसतोय ना मी? जो भेजी थी दुआ जाके से यूं टकरा के लौट के आए सदा. काजल ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार हो दादा साहेब, नमस्कार हो खडूस ताई साहेब. अ, ताई साहेब, तुम्हाला दिसतो का मी? सांगा जरा. नाही तर हे बघा, हे मग बॅक बंद करा जरा एक मिनिट. जो भेजी थी दुआ वो जाके आसमां.
दिसतं का आता? हो भाऊ, दिसतंय का आता? दाढी केस वाढलेत, काय बघता मला? चार नंबर चार नंबर मतदान पक्क केलंय बरं. आमचे जावई कुठे सांगा बरं आम्हाला पहिला. जावयांच्या सुनबाई बघा जेवायला बसल्या बघा.
ए, लवकर या.
जावयांच्या सुनबाई बघा कशा जेवायला बसल्या. <laughs> उठून गेल्या, उठून गेल्या. हा हो दिसताय. हा मग हे काय असं बोलतायत काय हो? झालं का जेवण? हो आताच जेवण झालं. चार नंबर नंबर मतदान पक्क केलं बरं. Okay okay. Deepak दादा तुम्हाला दिसत नाही का मी? सगळ्यांना दिसतोय, तुम्हाला दिसत नाही का मी? हो दिसतायत. मग हे बघा केस वगैरे किती वाढलेत, दाढी वगैरे वाढले, म्हणून फेस लाईव्ह नाही घेत, नाहीतर आपल्याला कोण बघतो हो. आहेत की जावई मस्ती चालू आहे. हा बघ जावयांची मस्ती चालू आहे जीव, जावयांची मस्ती चालू आहे. जावयांना पाठवून द्या आमच्याकडं. सीसीवाले बोला. जो भेजी थी दुआ. आज ना काजलताई आहेत की आहेत की जावई मस्ती चालू आहे. अच्छा. ओ आज सगळ्यांचे ब्ल्यू काढून घेतो मी आता. ब्ल्यू घेऊन ठेवले शंभर लोकांनी आणि कोणी येत नाही लाईव्हला.
तुझं
तुमचा राहील, तुमचा राहील, तुमचा काही विषय नाही. <laughs> तुमचा राहील एक कैलाश कांदे, बस बाकी सर्वांचे काढतो आज ब्ल्यू. वहिनी साहेब बघा, वहिनी साहेब. अरे बाप थंडी पडले काय कर.
काजलताई, जेवण झालं का बनवून?
जेवण इथं वहिनी तुमची जेवण जेवण चालू का आता? भारत देश की नारी सात देशों पे भारी. हाय हा बोलो. <laughs> आयडीचं नाव बघ काय चू. भारत देश की नारी सात देशों पे भारी. हा बोलो बोलो. Hi hello, hi hello. काजलताई असतायत. नमस्कार हो वहिनी साहेब.
नमस्कार नमस्कार.
आत्याबाई नमस्कार. हा आत्याबाई नमस्कार. कोण आत्या? I am a male not a female.
अख्खं गुंडाळून घेतलंय, अख्खं गुंडाळून घेतलंय.
थंडी लागते.
थंडी लागते.
गार वारा सुटलाय ना.
गार वारा सुटले बघा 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 बघा.
अहो गार वारा सुटलाय, लय गार गार वाटतंय. गाड्या पण लय चालतात ना. ते कधीपासून कसं तरी झालं बरं. आता घेऊ दे कानावाला बांधून.
कौन? अ, प्रेमानंद महाराज की बात है. अ, हाँ, प्रेमानंद महाराज, आप आपको मारना है क्या? आ जाओ मेरे पास, मैं सिखा दूंगा आपको. प्रेमानंद महाराज, जो भेजी थी दुआ, मैं दुआ भेजता हूँ, आप इधर आ जाओ मेरे पास, मैं आपको सिखाता हूँ कैसे क्या मारते हैं वो सब. मेरे को सब कुछ मालूम है. आप आओगे, मैं सिखाऊंगा आपको बढ़िया से.
काय
अं, मी येऊ का तुमच्या जवळ? आमच्या जवळ, आमच्या जवळ येता. <laughs> आमच्या कारभारी नाही तिथं. <laughs> जालना दूर संगत. <laughs> स्वामी भक्त दीपक दादा.
कोण
<laughs> आमच्या स्वामीनी तिथं, स्वामिनी तर जालना दूर संघच काढतात. कैसे मारा जाता है? तू आना मेरे पास, मैं सिखाता है ना तेरे को. मैं तेरे को मार के दिखाता है. तेरे को एक टाइम मार के दिखाता है, फिर तू समझ फिर तू समझ जा कैसे मारते हैं. आ, जा बाबा, माझ्या दोन कमेंट सोडून दिल्या का बाई. हो हो इथे हो प्रेमानंद महाराज आले बघा. कवी काजलताई, याला ब्लॉक नका करू, थांबा जरा. <laughs> याला ब्लॉक नका करू, थांबा जरा. आ, जा बाबा, माझे दोन कमेंट सोडून दिल्या. हो हो
कोण बोलतोय? ताई?
कुठल्या दोन कमेंट सोडून दिल्या? लाईक डन, लाईक डन. धन्यवाद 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 धन्यवाद. भारत देश की नारी सात सात देशों पे भारी. हो. हम्म, काय मारायचं आहे दादा? हा, तेच त्याला विचारतो काय मारतो. प्रेमानंद महाराज की बात है ना? लाइव दिखाओ. हो का? अ, तुम दिखाओ ना लाइव, मैं भी ऐसे लाइव दिखाता हूँ, फिर मैं समझाता हूँ तुमको कैसे मारा जाता है वो. तुम दिखाओ. निशा ब्लॉग, निशा ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण दादूस?
जेवण झालं.
<laughs> झालं जेवण, जेवण झालंय, बनवून झालंय, जेवायचं बाकी आहे. अं, वहिनी साहेब कुठे आहे? वहिनी साहेब आहेत बघा, इथे आहे बघा.
ताई हाय. झालं काय जेवण बनवून?
अं, माझं जेवण बाकी आहे अजून, जेवायचे. हा, मग तेच. दादा, लाईक केलं, सबस्क्राईब केलं, धन्यवाद. अं, त्याला चपलेन मारा लाल होईपर्यंत. त्याची लाल करतो मी आता, थांबा तुम्ही जरा. काजल ताई, त्याचीच लाल करतो मी आता. त्याची माकडासारखी अवस्था करतो बघा आता. माकड कसं म्हणतो माझी गांड लाल, तशी त्याची अवस्था करतो बघा आता. त्याचं भाषण त्याला शिकवतो मी आता. अं, वहिनी साहेबांना खूप थंडी लागलाय. हा बाबा, गोनपाट घेतलाय काय?
गोंदपाट नाही घेतलं. गोंदपाट नाही घेतलं हो, गोंदपाट नाही घेतलंय बघा.
कोण पाठ नाही, स्कार्फ घेतलंय का?
स्कार्फ घेतले, स्कार्फ.
सर्दी झाली, सर्दी थंडी.
निशाताई बोललो म्हणजे काय बत्ती गुल होतं सगळ्यांची. वहिनी साहेबांना खूप थंडी लागलाय, लागली बाबा. गोंदपाट घेतलं काय? गोंदपाट नाही. ब्लँकेट घेतलं का? घोंगडी घेतली नाही, तिथं स्कार्फ घेतले, स्कार्फ. नमस्कार हो निशाताई. आणखीन एक कमेंट सोडून दिली. भारत देश की नारी सात देशों पे भारी. तुमचं नाव जर मला समजलं ना तर मग मी तुमच्या कमेंट वाचल. नाही, विदाऊट नेम मी नाही वाचू शकत, कारण कसं आहे ना, आपलंच माणूस आहे कोणतरी, पण कसं ना कमेंट वाचायला थोडं इग्नोर करतो मी. स्वामिनी नाही महाकाली आहे का आमची दिदी ग? हम्म, स्वामिनी नाही महाकाली, महाकाली नाही, भद्रा महाकाली आहे, भद्रा महाकाली, भद्रा महाकाली.
काजल ताई.
डॉक्टरकडे जाऊन यायचं ना. अहो नाही, डॉक्टरकडे थंडी पडते इकडे तेवढी निशाताई, थंडीच आहे तेवढी.
हम्म.
आणि तिला थोडा प्रॉब्लेम.
गोळ्याच खात बसायचं काय?
हा
गोळ्याच खात बसायचं काय बरं थंडी मरणाची पडते.
हा नाही सांगेल तुम्हाला उद्या फोनवरती. निशाताई सांगेल तुम्हाला फोनवरती, तिला सांगतो उद्या तुम्हाला फोन करायला. काजल दी हाय. हे प्रसाद भाऊची आयडी आहे का? बघ लाईव्ह आहे.
नीट चालते.
काजल ताई चेक करा, भारत देश की नारी सात देश पे भारी, कोणाचा आयडी आहे बघा जरा. <laughs> नाही हा भरपूर थंडी आहे का तुमच्याकडे?
स्वामीनंद गेला का?
आमच्याकडे गरम होतोय. कसला गरम होतोय हे बघा, स्वेटर घातले मी अंगाने, बघा दिसतं, बस स्वेटर घातले मी अंगाने. हे काय स्वेटर घातले बघ. कानटोपी तिथं होती ना,
आई ही काय ही ते ही बघ इथे ही हा.
कुठं मागं आहे कानटोपी पण घातलेली, काढून टाकले मी. जा बाई मग मी जाते. शिरसाष्टांग प्रणाम. <laughs>
फेक आयडी आले काय सरकारच्या लाईव्हवर?
नाही फेक फेक आयडी तर नाही ना कोणची रे, कोणची फेक आयडी आणायची?
काजल ताई तिथं कोण स्वामीनंद कोण होता?
कोणाची फेक, कोणी फेक, कोणी कोणी फेक आयडी आणली त्याला माहिती दुसऱ्या दिवशी माझी आयडी बनवल, <laughs> त्यामुळे कोणी आणत नाही.
स्वामीनंद कोण?
जा बाई मग मी जाते. हो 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 या या. कोपरापासून शिर साष्टांग दंडवत. <laughs>
कोण? हा हा.
निक निक निक, हो हो निक निखिल, भारत देश की नारी. हो का? याची तुला ब्लॉग होतो बघ, निखिलची आयडी आहे का बघ. निशा दी ही. हम्म हम्म निक निक निक. हो थांबा त्याला, मी ॲक्टिव्हिटी चेक करतो. ॲक्टिव्हिटी. दिलदार मनाचा रुबाबदार सब आहे. ओढे नको तेवढे.
पाणी टाकू देवा.
हो
गार वाटतंय.
लाईक केलं.
बाबा.
नवीन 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 I D आहे, नवीन I D आहे, नवीन I D आहे, नवीन I D आहे. दोन हजार एकवीसची आहे. हो का? हम्म, पण आपल्या लाईव्हला आपल्या लाईव्हला कमेंट कमी येते. एवढं कोपरापासून हात नको जोडू. हा मग आ, पुन्हा म्हणू नको ये म्हणून. हा पुन्हा म्हणू नको ये म्हणून. अहो पण असं थोडी ना असतं. भारत देश की नारी ना सात देश पे भारी म्हणजे नारी आहे काय? का मेल फिमेल लपवलं काय भावा तू? <laughs> मेल फिमेल काही समजतं का नाही? पुन्हा बोल नको तर येऊ नको म्हणून. हो हो मगाशी बोललो तुला. प्रसाद आहे का? काय करावा बघा आता, आता निशाताई बघा आता. दोन हजार एकवीसची आयडी आहे. हा, भारत देश की नारी नमस्कार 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 नमस्कार. निशादी हाय. भारत देश की नारी बाय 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 ना. अं, भारत देश की नारी कोण आहे? नाव नाही सांगत बाई. आहे काय प्रकार भारतीय नारी? हो का निशाताई, काजलताई, अं, नाव नाही सांगत ना. फिलपाळ I D block मारून टाका. हाईड वन लाईव्ह हाईड करून टाका, हाईड करून टाका. नाव नाही सांगत ना मग कशाला? आप मी कुठल्या पण I D घेऊन जाऊ दे, माझ्याकडे चाळीस I D आहेत. कुठल्या पण I D जाऊ दे कोणी. अ, अ, अरे बाप, तीन हजार एक. अरे बाप. <laughs> अ, दाद्या तू आज कसा काय माझ्या लाईव्हला? आणि ही I D कधी खोलली तू? खरंच करू का? नका करू आता, आता नका करू, आता नका करू. तीन हजार एक. हो तीन हजार एक, तीन हजार एक. माझा भाव आहे, माझा भाव आहे, माझा भाव आहे, मोठा भाव आहे माझा. काजल ताई नका करू, माझा मोठा भाव आहे, राहू दे. तो आमचा सिक्रेट पासवर्ड आहे तीन हजार एक. <laughs> राहू दे राहू दे. दादा कुठे आहे तू? त्या दिवशी आला होता बघ मुंबईला, काय बोलला नाही काय नाही. मी तुला कॉल पण केले होते, तुला वाटलं काय पैसे द्यावे लागतील याला. कॉल बॅक पण नाही केला. माझं काम झालं. मी बी एम दादाकडनं घेतले रे पैसे, त्यांना पण नाही दिले अजून. आता करा बरं ब्लॉक. हा आत्ता कोण करतं ब्लॉक? ए वहिनी, अं, दादा तुला वहिनी सर्च करते बघ, वहिनी सर्च करते तुझा I D कोण आहे म्हणून. तीन हजार एक एवढी लाईक करा आणि मग पटापट अं, एवढे चॅनल आहेत. हो एवढे लाईक करा ना मग पटापट एवढे चॅनल आहेत. हा भावाचं ऑपरेशन आहे. अहो ते शिर्डीचं शिर्डीचं बोलल्याला मागे ते झालं का सक्सेस?
हे फ्युचर बदललं पाहिजे आहे बघ.
फीचर फीचर फ्युचर नाही बदलत, फीचर फीचर हा बरोबर आहे ना.
है ना?
अं, थांबा करते. अहो नका करू, नका काजल ताई नका करू, थांबा. हं, दादूस आहे आपला.
अ, सध्या त्या कामांमध्ये आहे मी. हा ना, दुपारी बघितलं मी अ, कोणाच्या सीमाताईंच्या लाईव्हला बघितलं, पण ऍक्च्युली मीच कामामध्ये होतो. तुमचं संभाषण चालू होतं, बोललो चालू दे. फक्त बघितलं, निघून आलो. मग कामाचा टायमिंग पण झाला होता. ज्ञानोबा माऊली तुकाराम. मग झालं का ऑपरेशन ते शिर्डीचा, शिर्डी हॉस्पिटलला? ज्ञानोबा माऊली. अरे दादा वहिनी नमस्कार. हे चुनिया आल्यात बघ. नाही आता हे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. अच्छा, तीन हजार एक सिक्रेट पासवर्ड आता मी पण लक्षात ठेवून. हा अ, निशाताई, अ, मी तुम्हाला व्हॉट्सअपला सांगतो त्या दादांचं नाव. <laughs> तुम्ही चांगल्या पद्धतीने ओळखता त्यांना, पण इकडे नाव नाही सांगू शकत मी त्यांचं त्यांना अ, तुम्हाला सगळ्यांसमोर नाही सांगू शकत. दिलदार मनाचा रुबाबदार. वहिनी जेवण झाले का? ए बाबा वहिनी तूच बोल. तिने नेहा ताई तुझ्याशी बोलते बघ.
ताई
कुठं आहेस तू? हा बोल.
नमस्कार. जेवण झालं?
हो का? बरं. मी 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 किती माहिती आहे का, पंधरा बारा मध्ये आहे शिर्डीमध्ये. पंधरा बाराला शिर्डीमध्ये. अरे देवा, वहिनीला काय झालं बरं? वहिनीला काहीच नाही झालं. वहिनीला काहीच नाही झालं ना ताई. वहिनीला काय होईल? या ताई घ्या, मा तुमच्या लाईव्हला मला ब्ल्यू नाही, पण माझ्या लाईव्हला घेऊन टाका तुम्हाला. वहिनीला काय झालं? वहिनीला काहीच नाही झालं सांग. ए, इथे ये जरा, इथे जरा लाईव्हला बोलू. मी जाऊन येतो जरा. हे घ्या, वहिनीसोबत बोला जरा. तो ओळखते कधी बघ. हम्म, अरे शाले हो, शालेचे कपडे तुम्हाला डबा देते का नाही अंगणवाडीचा? बघ बघ सांग. थंडी वाजते तुला बघ. आम्ही पण स्वेटर घातले ते बघ आमच्या.
मी ताई म्हणते लिहू नको.
हा मला ब्ल्यू नको.
हा हं.
कोण्या त्यांचे ते दिले मला काढला ना, म्हणून मी दिलं होतं असं बोललो. नाही, मी माझ्याकडे आहेत भरपूर जणांना, माझ्याकडे आहेत भरपूर जणांना ब्ल्यू.
माझ्या कमेंट दिसत नाही का?
राहू द्या राहू द्या, असं काय नाही.
दिसतात ना, वाचले ना.
पण पण.
वाचेल वाचेल, थांबा आता सगळ्यांच्या कमेंट वाचेल.
निशाताई
मी जरा फ्रेश होतो, मी जरा फ्रेश होतो, तुम्ही बोलत येत होतो.
लागलो गोल गोल फिरायला. नाही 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 नाही, गोल गोल नाही फिरायला लागला.
गोल गोल.
श्री स्वामी समर्थ. पण हिव का आले? हा, थंडी आली थंडी. पाचशे एक. हा, पाचशे एक.
पाच हजार एक.
हा.
मजा घेतो, मजा घेतो.
ज्योत्स्नाताई नमस्कार दादा म्हणत आहे. नमस्कार ताई. नेहाताई सपोर्टिंग कमेंट. नमस्कार ज्योत्स्नाताई म्हणते. काका म्हणताय जेवण झालं का तुमचं?
मग
माऊली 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 माऊली. रामा काका, नेहाताई नमस्कार. अंकुश दादा म्हणतायत नाही बाबा, नाही का थंडी नाही का तुमच्याकडे? वहिनी माझे ब्ल्यू काढा, मला नाही काढता येतो. निरे म्हणते अकरा नंबर लाईक डन.
तुला नसेल आवडत ना ब्लू?
कोणाला म्हणते करा.
मग कमेंट करून बघा आता निघालाय बघा. जोशनाताई लगेच.
तीन दिवस झालं खूप थंडी आहे अंकुश दादा. हो ना, हो इकडे पण खूप थंडी आहे. लाईव्ह सुरू करते आता जोशनाताई म्हणते. बाय बाय नेहाताई म्हणताय. पांडुरंग पांडुरंग रामाका पांडुरंगारी पांडुरंगारी बा. चित्र दिसत नाही. कुठलं चित्र? नमस्कार मंडळी जोशनाताई म्हणताय. जेवण झालं नसेल जेवून घ्या, आज हॉस्पिटल बंद आहे, हॉटेल बंद. ताई नमस्कार. दादा नमस्कार म्हणतायत. हम्म गोल फिरून लागते.
अरे खूप दिवसानंतर.
ते पण फक्त सपोर्ट करतात, लाईव्हला नाही येत कोणच्या.
हा, नाही पण आपल्या शॉर्ट पण कमेंट नसतं तर.
हम्म हम्म पण एक एक मिनिट कमी झालं बघ. पण एक एक मिनिट कमी झालं बघ.
पुण्याची गणना.
सोमवार आहे ना? कमेंट दिसत नाहीये, बोला. कमेंटचा ऑप्शन पण नाही का वर खाली करून?
काहीच येत नाही आम्हाला मित्रा.
आला.
Incoming voice call from.
Live चालू आहे.
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
तिन्ही देवांचे जन्मस्थान.
अवकाळी चालू केली ना, पण तुझा फोन आला.
बघ, नाही तर काहीच येत नाही होत.